घ्या. नमस्कार मित्रांनो, आज करतोय आपण गावदेवी स्पोर्ट्स शिलोत्तर टुर्नामेंटचा लाईव्ह लॉट. एंट्री झाल्या नव्हत्या, त्याच्यामुळे आता आपण लॉट करतोय. त्याच्यातच ठेव आणि बरणी अशी आडवी करून दोन दोन काढत जा. तर ही मॅच उद्यापासून चालू होते. पहिली मॅच होणार आहे. पहिलीच मॅच MB sport Bagpada आणि त्यांच्या विरोधात MBच आहे ना, MB sport Bagpada आणि त्यांच्या विरोधात टीम असेल साई श्रद्धा स्पोर्ट ससूनवघर. त्यानंतर दुसरी मॅच असेल एन्जॉय स्पोर्ट बेलकडी आणि त्यांच्या विरोधात टीम खेळेल आई गावदेवी स्पोर्ट महाजनपाडा. पुढील मॅच असेल आई नवदुर्गा स्पोर्ट बेलकडी आणि त्यांच्या विरोधात टीम आई जीवदानी स्पोर्ट नागले. ही टुर्नामेंट 4 दिवस असणार आहे, उद्यापासून चालू होते. हा, ठिकाणी वेळेवर पोचा. पुढील मॅच असेल साई आधार नागले आणि त्यांच्या विरोधात टीम असेल आई मरुदेवी स्पोर्ट राजावली बी. पुढील मॅच असेल आई गावदेवी स्पोर्ट जाबरपाडा पेल्हार आणि त्यांच्या विरोधात टीम असेल आई गावदेवी स्पोर्ट शिलोत्तर बी.
ललितचे साडूशी. पुढील मॅच असेल रॉयल किंग बैलबुडा पाडा. तो काय बोलतात त्याला, तुंगार फाट्याच्या पुढचा तो स्टॉप पेट्रोल पंपचा. पुढील मॅच असेल आई गावदेवी स्पोर्ट देवदल ए आणि बैलबुडा पाडा अशी मॅच होईल. हा झाला गुरुवारचा लाईव्ह लॉट. आता करू आपण शुक्रवारचा लाईव्ह लॉट. शुक्रवारी एक पेंढरीपाडाची टीम आहे, त्यांच्या काही कारणास्तव शेवटची मॅच होणार आहे. शुक्रवारची पहिली मॅच आई सोनसरी स्पोर्ट तांबडमाल, मयूर शेंडे तुमची मॅच लागली पहिलीच. <laughs> तो लाईव्ह बघतोय. आणि त्यांच्या विरोधात टीम असेल अष्टभुजा स्पोर्ट लहूपाडा. पुढील मॅच असेल पीर बाबा स्पोर्ट पापडी आणि त्यांच्या विरोधात टीम असेल आई गावदेवी स्पोर्ट चिंचोटी पाटीलपाडा. पुढील मॅच असेल ओम साई 444 नागले ए आणि त्यांच्या विरोधात टीम असेल अब्बू स्पोर्ट खार्डी.
ग्रामपंचायत.
नेक्स्ट मॅच सह्याद्री स्पोर्ट बापाने आणि त्यांच्या विरोधात टीम असेल महेंद्र स्पोर्ट नागले, भावेश ठाकरेची टीम.
<laughs> ते याचेच ना, पेंढरीपाड्याच्या जोडीला. नेक्स्ट मॅच NCC Naigaon आणि त्यांच्या विरोधात टीम खेळेल आई गावदेवी स्पोर्ट बरफपाडा. शेवटची मॅच असेल आई चंडिका स्पोर्ट जुचंद्र आणि त्यांच्या विरोधात टीम खेळेल जगदंब स्पोर्ट पेंढरीपाडा. हा झाला शुक्रवारचा लाईव्ह लॉट. आता करू शनिवार लाईव्ह लॉट. पहिलीच मॅच असेल जय भवानी वंगणपाडा आणि त्यांच्या विरोधात टीम असेल श्री साई चिंचपाडा. श्री साई गणेश असेल असं वाटतं. श्री साई गणेश, हां, श्री साई गणेश चिंचपाडा. त्यानंतर मॅच असेल शिवसाई स्पोर्ट पलशाचा पाडा पेल्हार. शिवशाही शिव साई शाही करा. शिव त्यांच्या विरोधात टीम असेल ब्लेसिंग स्टार उंबरपाडा. पुढची मॅच असेल साईबाबा स्पोर्ट काजूपाडा राजावली आणि त्यांच्या विरोधात टीम असेल कान्हाई स्पोर्ट नाईकपाडा ए.
साई कृपा स्पोर्ट राजावली आणि त्यांच्या विरोधात टीम खेळेल नित्य साई स्पोर्ट लोहिया नगर. पुढील मॅच असेल दुधाई स्पोर्ट आसुरटीपाडा चिंचोटी.
नवीन बनवत आहे का काय?
सगळ्यात जुना पाडा तो आहे. तर त्यांच्या विरोधात टीम असेल श्री मुंड्याई स्पोर्ट काजूपाडा. शेलार भाई यांचे कमेंट आले, गरम होते की नाही? क्रिकेट खेळायला गरम नाही होत.
एसी लावला.
एसी ग्राउंडवर एसी लावले त्याने. त्यानंतर मॅच असेल जय गणेश गवलीपाडा आणि त्याच्या विरोधात टीम असेल संदीप स्मृती पेंढरीपाडा. रविवारचे फायनल दिवस, मला वाटलं स्पेशल दिवस ठेवला वाटतं यांनी. पहिलीच मॅच असणार आहे गावदेवी स्पोर्ट पोमन आणि त्यांच्या विरोधात टीम असेल गावदेवी स्पोर्ट, सॉरी बा, tiger sport Bibipada. Tiger sport Bibipada. Next match Chanduka sport Sarja आणि त्यांच्या विरोधात टीम असेल जय अंबिका स्पोर्ट कर्नालपाडा.
आता दोन राऊंड निघलं.
नेक्स्ट मॅच मंगलमूर्ती स्पोर्ट नागले आणि त्यांच्या विरोधात टीम खेळेल जय मल्हार स्पोर्ट खोलांडे.
इन्फॉर्म दिला. सेंटरला पाऊस पाठवले.
नेक्स्ट मॅच A1 Sarja, त्यांच्या विरोधात टीम खेळेल
बाबा
Baba sport common railway station.
कमी काय
Jai Ambe sport Dongripada आणि त्यांच्या विरोधात टीम असेल <laughs>
भेंडी पडाय वाटतं. भेंडी पडाय
गावदेवी स्पोर्ट भेंडीपाडा ए.
असा आहे ना.
पण आपल्याला कोण नाही.
स्टिकर पाडा.
जास्त पडाय नाही ते लोगट म्हणते सर.
नाही, शास्त्रीय पडत असेल.
भेंडी पडा.
नेक्स्ट मॅच आयोजक
हा स्टिकर पडा.
गावदेवी स्पोर्ट्स आष्टीकरपाडा आणि त्यांच्या विरोधात टीम आयोजक खेळेल शेवटची मॅच गावदेवी स्पोर्ट्स शिलोत्तर ए. हा झाला गावदेवी स्पोर्ट्स शिलोत्तर टुर्नामेंटचा लाईव्ह लॉट. थोड्याच वेळात मी लॉट ग्रुपवर टाकतोय.
नाही कामाला.
या काय बदललाय.
आपले पण मस्त लागले. सांगत होते त्यांची.